मोदी सरकारने कामगारांनी रक्तरंजित क्रांती करून मिळवलेले 44 कामगार कायदे पायदळी तुडवून 4 श्रमसंहितेत रूपांतर केले, तर देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्ती आणि संघटना यांच्या विवक्षित बेकायदेशीर कृत्यावर अधिक प्रभावीपणे प्रतिबंध घालण्यासाठी विधानसभेत विधेयक क्रमांक 33 महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 मांडले. हा प्रस्तावित कायदा म्हणजे मानव अधिकार, संविधानिक अधिकार, नैसर्गिक न्याय तत्व यांचे पूर्णतः उल्लंघन करणारा आणि हुकुमशाही राजवट प्रस्थापित करणारा आहे. म्हणून हे विधेयक रद्द होणे अत्यंत गरजेचे आहे. लाठ्या काठ्या तुरुंगवास होऊ द्या, रक्त सांडू द्या, पण कामगार आणि जनतेविरुद्ध कायदे हाणून पाडण्याचा निर्धार केल्याचा जळजळीत इशारा ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्टर यांनी दिला. या सरकारविरुद्ध जंग जंग पछाडण्यासाठी 20 मे रोजी देशव्यापी सार्वत्रिक संपात सामील व्हा असे आवाहन केले. सीटूचे राज्य महासचिव ॲडव्होकेट MH Shaikh यांनी प्रास्ताविकात म्हटले की अप्रत्यक्षरित्या पोलीस राज्य प्रस्थापित करण्याचा संकेत या अधिनियमाद्वारे केला आहे. अगदी स्पष्टपणे हुकुमशाहीची पाळेमुळे या विधेयकात दडलेली आहेत. अशाच प्रकारचा कायदा अन्य राज्याने लागू केला, त्यामुळे कित्येक निष्पाप, निरपराध आदिवासी आणि सर्वसामान्य जनता आजही तुरुंगवास भोगत आहे. केंद्रात आणि राज्यात कोणत्याही विचाराचे किंवा कोणत्याही पक्षाची सत्ता असू द्या, तर सत्तेवर नियंत्रण, जनताविरोधी धोरणे, कार्यक्रम आणि नीती यावर अंकुश घालण्याकरता लोकशाहीने सर्वसामान्य माणसाला अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे. या अधिकाराच्या अधीन राहून सरकारविरुद्ध संघटित होणे, संप, मोर्चा, धरणे, आंदोलन, उपोषण, रास्ता रोको, निदर्शने, सत्याग्रह करणे हे लोकशाहीचे दबावतंत्र वापरले जाते. सर्वसामान्यांचे प्रबोधन करण्यासाठी जागृती अभियान करणे, चळवळ करणे, प्रसार आणि प्रचार करण्यासाठी प्रसार माध्यमांद्वारे व्यक्त होणे हे सर्व घटनादत्त अधिकार अबाधित राहणे न्यायाचे आणि जरुरीचे आहे. या बाबींवर सुद्धा या अधिनियमाद्वारे पूर्णपणे प्रतिबंध होणार आहे. एकंदरीत प्रस्तावित महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024 लागू करण्याची कोणतीही आवश्यकता नाही. या विधेयक सदृश अनेक कायदे अस्तित्वात असून त्याची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. म्हणून हे विधेयक पारित न करता रद्द करावे ही अप्रत्यक्ष आणीबाणी निर्माण करण्याचे संकेत आहेत, याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी प्रजा नाट्य मंडळाचे शाहीर कलावंतांनी क्रांतिगीतांचे सादरीकरण केले. दत्ता चव्हाण, सनी शेट्टी, बाळकृष्ण मल्याळ, मल्लेशम कारमपुरी, विजय हरसुरे, किशोर झेंडेकर, अफसाना बेग आदींनी जोरदार घोषणा दिल्या. अमित मंचले, सलीम मुल्ला, दाऊद शेख, नरेश दुगाणे, राजेश काशीद, जबर सगरी, नितीन कोळेकर, बजरंग गायकवाड, सुजित जाधव, प्रकाश कलबुर्गी, रफिक नदाफ, युसुफ शेख, विल्यम ससाणे, विक्रम कलबुर्गी, आप्पाशा चांगले, राजेंद्र गेंटल, हसन शेख, वसीम देशमुख, मोहन जंगम, नरसिंग मेत्रे आदींसह जनसमुदाय मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. या निदर्शन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट कॉम्रेड अनिल वासम यांनी केले.
19च्या सुमाराला जे रक्त सांडून तुरुंगामध्ये जाऊन लाठ्या खाऊन 44 कामगार कायदे निर्माण करण्यास कामगार चळवळीनं भाग पाडलं, त्यामुळं काही प्रमाणामध्ये या भारतामध्ये संघटित आणि असंघटित कामगारांना काही सुरक्षा, काही अधिकार मिळाले. परंतु 19 आणि 20च्या सुमारास मोदी साहेबांनी पार्लमेंटमध्ये 29 कामगार कायद्याचं 4 कामगार कायद्यात रूपांतर करून कामगाराचे सगळे अधिकार आणि हक्क काढून घेतलेले आहेत. त्या कामगारांना गुलामगिरीमध्ये लोटण्याचा प्रयत्न चालू आहे. कामगार हा बैलगाडीमध्ये जसा बैल फिरतो त्या पद्धतीनं दररोज 12 ते 15 तास काम करावं ही अपेक्षा मोदी सरकारची आहे. या विरोधात गेले 4-5 वर्ष झालं कामगार संघटना संयुक्त कृती समिती रस्त्यावर आलेली आहे. परंतु आता सरकारने भयानक पाऊल उचललं, या 4 कामगार कायद्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं कामगाराचं PF, कामगाराचं पेन्शन, कामगाराची ग्रॅज्युटी, कामगाराचं बोनस, कामगाराचं हक्क रजा इतकंच नव्हे, त्याला साधं किमान वेतन मागण्याचा अधिकार राहणार नाही. या कायद्यामध्ये सरकारने अशी रचना केली, कामगारांना एकत्रित येण्याचा जो अधिकार आहे तो सुद्धा काढून घेण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. दुसऱ्या बाजूला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अर्बन नक्षलच्या नावावर त्यांनी जनसुरक्षा कायदा लादण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. सरकारकडे UAPA आहे, सरकारकडे मोक्का आहे, सरकारकडे क्रिमिनल कायदे आहेत, सरकारकडे बॉम्बे पोलीस ऍक्ट आहे. इतके भयानक अधिकार असताना सरकारने नवीन कायदा पुन्हा जनतेवर लादण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. त्या कायद्यामध्ये 2 वर्षापासून 7 वर्षापर्यंत शिक्षा, आजीवन तुरुंगात घालण्याची तरतूद, जामिनीची व्यवस्था काढून घेतली. इतकंच नाही, 2 लाख ते 5 लाखापर्यंत दंड करण्याची प्रवृत्ती, बायका मुलासह बाहेर काढून घरदार जप्त करण्याचा अधिकार. तो कायदा बारकाईने मी वाचला. 2 दिवसापूर्वी सरकारकडे तो कायदा रद्द करावा म्हणून 10 पानी निवेदन मी पाठवलेला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.